रोज रोज त्याच भाज्या आणि त्याच डाळी खाऊन जर कंटाळा आलेला असेल तर आज बनवणारी झणझणीत रेसिपी नक्की ट्राय करा. एका दगडी खलबत्त्यामध्ये चार हिरव्या मिरच्या, दोन गड्डी लसूण सोलून घेतलेला आहे, तो घालून घेऊयात. यामध्येच आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. मिरची आणि लसूण बारीक करताना नेहमी मीठ जर वापरलं तर मसाला पटकन बारीक होतो. यामध्ये अजिबात पाणी घालायची गरज लागत नाही. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. यामध्येच आपल्याला फ्लेवर येण्यासाठी अर्धा चमचा अंदाजाने जिरं घालून घ्यायचं आहे. जिरंही यामध्ये बारीक केलं तर त्याचाही फ्लेवर या भाजीमध्ये खूप छान येतो. आता हे आपल्याला पाण्याचा वापर न करता एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. दगडी खलबत्त्यामध्ये जर हा मसाला बारीक केला तर याचाही टेस्ट खूप छान लागते. तुम्ही मिक्सरमध्ये केली तरी चालेल. आता आपला मसाला बघा जवळजवळ रेडी झालेला आहे. तयार झालेला मसाला आपण बाजूला काढून घेऊयात. इथे आपला मसाला तयार झालेला आहे. आता आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. तुमच्याकडे जर लोखंडाची कढई असेल तर तीच वापरा. आता लोखंडाची कढई गरम झाली की यामध्ये दोन चमचे खाण्याचे तेल घालून घेऊयात. तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचे. मगाशी आपण मसाला बारीक करताना जिरे घातलेले होते, पण त्याचा फ्लेवर वेगळा येतो. आता आपल्याला तेलामध्ये अर्धा चमचा जिरे घालून तेही भाजून घ्यायचे. भाजलेल्या जिऱ्याचाही फ्लेवर वेगळा येतो. जिरे तेलामध्ये छान असे तडतडले गेले की यामध्ये आपल्याला एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलाय, तो घालून घेऊयात. कांदा तुम्ही एक मोठा वापरला तर त्यापेक्षाही जास्त वापरला तरी छान लागेल. आता हा कांदा आपल्याला तेलामध्ये रंग बदलेल इथपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चापणा जाईल इथपर्यंतच. कांद्याचा कच्चापणा गेलेला आहे, हलकासा याचा रंग बदलला गेलेला आहे. आता तयार झालेली हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट केली होती ती घालून घेऊयात. आता ही पेस्ट ही आपल्याला कांद्यासोबत या तेलामध्ये छान भाजून घ्यायचे. सतत हलवत राहायचं म्हणजे एकसारखा मसाला भाजला जातो आणि कांदाही आपला एकसारखा भाजला जाईल. सतत हलवल्यामुळे मसाला एकसारखा भाजलाही जातो आणि छानही लागतो. आता आपण हा मसाला भाजून झालेला आहे. यामध्ये अर्धा चमचा अंदाजाने हळद घालून घेतलेली आहे. ही हळदी आपण तेलामध्ये एकसारखी मिक्स करून घेऊयात. हळद घातल्यामुळे याला रंग खूप छान येईल. हळद तेलामध्ये आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. हळद जेवढी तेलामध्ये छान भाजली जाते तेवढी भाजीला चकाकी छान येते. मसाला बघा छान असा भाजून झालेला आहे. आता यामध्ये एक कप चाळलेलं besan पीठ घेतले ते घालून घेऊयात. आज आपण besan बनवतोय त्यासाठी हे besan आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता तेलामध्ये आपल्याला हे besan पीठ एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ एकसारखं हलवत भाजून घ्यायचे. गॅस मंदच ठेवून ही प्रोसेस करायची आहे. अशा पद्धतीने जर तेलामध्ये besan पीठ भाजलं तर गुठळ्या अजिबात तयार होत नाहीत आणि चवीला besan खूप छान लागतं. आता आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. ज्या कपाने मी besan पीठ मापून घेतलं होतं म्हणजे एक कप besan पीठ घेतलं होतं, एक कप besan पिठासाठी दोन कप पाणी मी यामध्ये घालून घेणार आहे. सतत आपल्याला हलवत राहायचं आहे म्हणजे यातील गुठळ्या या पाण्यामध्ये एकसारख्या विरघळल्या जातात.
आता गॅस मोठा करूया आणि आपल्याला सतत हलवत याला घट्टसरपणा येईल इथपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही besan बनवलं ना, चवीला अप्रतिम लागतं. तयार झालेलं besan तुम्ही बाजरीची भाकरी, चपाती, ज्वारीची भाकरीसोबत खाल्लं ना आणि त्यासोबत कांदा आणि हिरवी मिरची, अप्रतिम असं हे besan तयार होतं. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्ही बघा, हळूहळू हे सतत हलवल्यामुळे besan घट्टसर व्हायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला अजून हे besan छान असं शिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे सतत हलवत राहायचं आणि besan घट्टसर होईल इथपर्यंत एकसारखं हलवून घ्यायचं. आता तयार झालेलं besan कढईच्या मधोमध घेतलेलं आहे. आता गॅस मंद करूया आणि यावरती झाकण ठेवून याची एक वाफ काढून घेऊयात. पाच मिनिट वाफ काढून घेतलेली आहे. आता उघडून पाहूयात आपलं besan तयार झालेलं आहे का. सुगंध तर खूपच छान येतोय. तुम्ही बघा, रसरशीत असं हे besan तयार झालेलं आहे. गरम आहे तोपर्यंतच खाण्यासाठी घेऊयात. एका प्लेटमध्ये हे तयार झालेलं besan वाढून घेऊयात. यासोबत ज्वारीची भाकरी, हाताने फोडलेला कांदा आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.